काय करतेयस ग?
ताई, मी आपला तिरंगा झेंडा काढतीये. या पुस्तकात त्याची माहिती पण आहे. यात लिहिलंय की आपल्या झेंड्याची लांबी व रुंदी याचे गुणोत्तर 3:2 आहे. गुणोत्तर 3:2 म्हणजे काय?
अगं, झेंड्याची म्हणजे ध्वजाची लांबी व रुंदी यांचं प्रमाण ठरलेलं असतं. लांबी छेद रुंदी या अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप 3:2 आहे. म्हणजे जर आपल्या ध्वजाची लांबी 90 सेंटीमीटर आणि रुंदी 60 सेंटीमीटर असेल तर 90 भागिले 60 या अपूर्णांकाच्या रूपात ते आपण लिहूया. आता भागाकार करून त्याचे संक्षिप्त म्हणजेच लहानात लहान रूप करूया. 90 भागिले 60 बरोबर 3/2. गुणोत्तर ही दोन राशींची किंवा दोन संख्यांची तुलना करण्याची एक पद्धत आहे. राशींचे एकमेकांशी असलेले प्रमाण सांगायची एक पद्धत म्हणजे गुणोत्तर आहे. वरील उदाहरणात गुणोत्तर 3:2 असे आहे. ते 3:2 असे वाचतात.
ताई, मला आठवलं. परवा आई मावशीला फोनवर डोसा करण्याची कृती सांगत होती, तेव्हा तिने तांदूळ व उडदाची डाळ याचे प्रमाण 2:1 असं घ्यायला सांगितलं. म्हणजे 2 भाग तांदूळ व 1 भाग डाळ ना?
बरोबर.
ताई, आता मला छान समजलं. माझं वय 12 वर्ष आणि तुझं वय 16 वर्ष आहे. म्हणजे माझ्या वयाचं तुझ्या वयाशी गुणोत्तर असा ना?
बरोबर. काढ बरं ह्याचं गुणोत्तर.
12/16 बरोबर 12/4 छेद 16/4 बरोबर 3/4 म्हणजेच 3:4.
बरोबर. आता माझ्या वयाचे तुझ्या वयाशी असलेले गुणोत्तर काढ बघू.
अरे, हे तर सोपं आहे. 16/12 बरोबर 16/4 छेद 12/4 बरोबर 4/3 म्हणजेच 4:3.
शाबास. आता आणखीन एक गणित सोडवूया, ठीक आहे?
चालेल.
रशीदने दुकानातून 6 किलोग्रॅम गहू आणले. त्यापैकी 3 किलोग्रॅम 500 ग्रॅम गहू वापरले. शिल्लक गव्हाच्या वजनाचे वापरलेल्या गव्हाच्या वजनाशी असलेले गुणोत्तर काढ बघू. गुणोत्तर काढताना लक्षात ठेव, एकाच प्रकारच्या राशीच्या मापनांचे गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकके समान असली पाहिजेत.
दुकानातून गहू आणले बरोबर 6 किलोग्रॅम गहू वापरले 3 किलोग्रॅम 500 ग्रॅम. शिल्लक गहू बरोबर 6 किलोग्रॅम वजा 3 किलोग्रॅम 500 ग्रॅम बरोबर 2 किलोग्रॅम 500 ग्रॅम. शिल्लक गव्हाचे वजन छेद वापरलेल्या गव्हाचे वजन बरोबर 2 किलोग्रॅम 500 ग्रॅम छेद 3 किलोग्रॅम 500 ग्रॅम बरोबर 2500 ग्रॅम छेद 3500 ग्रॅम बरोबर 2500 भागिले 500 छेद 3500 भागिले 500 बरोबर 5/7. याचाच अर्थ गुणोत्तर आहे 5:7. शिल्लक गव्हाच्या वजनाचे वापरलेल्या गव्हाच्या वजनाशी असलेले गुणोत्तर 5:7 आहे.
एका वर्गातील 60 विद्यार्थ्यांपैकी 32 विद्यार्थ्यांना कबड्डी हा खेळ आवडतो व उर्वरित विद्यार्थ्यांना खो खो हा खेळ आवडतो. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या व कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या याचे गुणोत्तर काढ.
कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर 32. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर 60 वजा 32 बरोबर 28. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या छेद कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर 28 छेद 32 बरोबर 28 भागिले 4 छेद 32 भागिले 4 बरोबर 7/8. याचाच अर्थ 7:8. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या व कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यांचे गुणोत्तर 7:8 आहे.
एका शाळेत इयत्ता 6वीत एकूण 120 विद्यार्थी शिकत आहेत. वनीकरणाच्या कार्यक्रमात प्रत्येकी 10 विद्यार्थ्यांचा एक गट केला. प्रत्येक गटाने 5 झाडे लावायची व जोपासायची असे ठरले. इयत्ता 6वीतील विद्यार्थ्यांनी एकूण किती झाडे लावली?
झाडांची संख्या व विद्यार्थ्यांची संख्या याचे गुणोत्तर काढू. 5 झाडे 10 विद्यार्थी. झाडांची संख्या छेद विद्यार्थ्यांची संख्या बरोबर 5/10 बरोबर 1/2. म्हणजेच गुणोत्तर आहे 1:2. 120 विद्यार्थ्यांनी एकूण x झाडे लावली असे मानू व समीकरण मांडू. x छेद 120 बरोबर 5/10. x छेद 120 गुणिले 120 बरोबर 5/10 गुणिले 120. म्हणजेच x बरोबर 5 गुणिले 12, x बरोबर 60. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी एकूण 60 झाडे लावली.
एका 20-20 क्रिकेट सामन्यात स्मृतीने 105 धावा केल्या व त्यानंतरच्या 20-20 सामन्यात ती काही धावांवर बाद झाली. तिने दुसऱ्या सामन्यात काढलेल्या धावांचे पहिल्या सामन्यातील धावांशी गुणोत्तर 2:3 असेल तर तिने दुसऱ्या सामन्यात किती धावा काढल्या?
स्मृतीने दुसऱ्या सामन्यात x धावा काढल्या असे मानू. दुसऱ्या सामन्यातील धावा छेद पहिल्या सामन्यातील धावा बरोबर 2/3. x छेद 105 बरोबर 2/3. पहिल्या सामन्यातील धावा x छेद 105 गुणिले 105 बरोबर 2/3 गुणिले 105. दोन्ही बाजूंना 105ने गुणले. x बरोबर 2 गुणिले 35, x बरोबर 70. स्मृतीने दुसऱ्या सामन्यात 70 धावा केल्या.
शाब्बास अंजली, सगळी गणितं तू बरोबर सोडवली आहेस.
आपण काय शिकलो? गुणोत्तर ही दोन राशींची किंवा संख्यांची तुलना करण्याची आणि त्यांचे एकमेकांशी असलेलं प्रमाण सांगण्याची एक पद्धत आहे. गुणोत्तर काढताना दिलेल्या अपूर्णांकाचं सर्वात संक्षिप्त रूप करतात.
एकाच प्रकारच्या राशींच्या मापनांचं गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकक समान असली पाहिजेत. स्वाध्याय. शाहीनकडे गोष्टींची 68 पुस्तकं आणि कवितांची 34 पुस्तकं आहेत. कवितांच्या पुस्तकांचं गोष्टीच्या पुस्तकांशी असलेलं गुणोत्तर काढा. नीनानी 1.5 लिटर दूध आणलं, मेधानी 2 लिटर दूध आणलं. नीनानी आणलेलं दूध आणि मेधानी आणलेलं दूध यांचं गुणोत्तर काढा. रीना आणि मीना यांच्या उंचीचं गुणोत्तर 15:14 इतकं आहे. मीनाची उंची 1 मीटर 54 सेंटीमीटर आहे, तर रीनाची उंची किती सेंटीमीटर असेल ते काढा. सुरेशच्या दरमहा बचतीचे त्याच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर 1:4 इतकं आहे. तो दरमहा 15,000 रुपये बचत करतो, तर त्याचं मासिक उत्पन्न किती आहे ते काढा.